साखरहार बनवण्याची ही पूर्वतयारी. तर बांगड्या अशा फ्रेश रॅप पेपरवर मी अरेंज केल्या, त्यामुळे प्रत्येक सेक्शनमध्ये तूप लावलं, तूप पसरवून घेतलं. मग डबल असा हा दोरा म्हणजेच दुहेरी हा दोरा आपण अरेंज करावा. ही पूर्वतयारी झाल्यावर साखरेचा पाक बनवायचा आहे. तर एक वाटी साखर, त्यामध्ये थोडं पाणी घालायचं, म्हणजे साखर ओली होईल इतपत पाणी घालायचं, व्यवस्थित मिक्स करायचं. थोड्या वेळाने साखर संपूर्ण विरघळते, मग बबल यायला सुरुवात होतात. 2 चिमूट यामध्ये खाण्याचा सोडा घालायचा. नंतर सोडा मिक्स झाल्यावर आता हा पाक कच्चा आहे की झालेला आहे हे चेक करण्यासाठी डिशमध्ये थेंब टाकला पाकाचा. साखरेचा पाक परफेक्ट आहे कारण तो ओघळत नाही. तेव्हा पटापट बांगड्यांमध्ये साखरेचा पाक टाकायचा व असे बटन त्यावर फिक्स करायचे. आता दुसरीकडे जर तुम्हाला मोल्डमध्ये किंवा वाटीमध्ये जर गाठी बनवायच्या असल्या तर तूप लावून धागा अरेंज करून साखरेचा पाक त्यात टाकायचा. 15 मिनिटांनंतर या गाठी अगदी परफेक्ट तयार झालेल्या असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हार तर खूप सुंदर झाला आहे, मागून हा दोरा देखील अगदी परफेक्ट फिट झालेला आहे. त्याचप्रमाणे हा दुसरा हार देखील आपला छान झालेला आहे. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा.